इंडिया डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम सरांची येत्या 27 तारखेला पुण्यतिथी आहे, नववी. आपल्याला माहीत आहे, मी माझं पूर्ण आयुष्य अब्दुल कलाम सरांच्या प्रेरणेनं जगतो आहे आणि त्यांच्यासाठी मी सोलापूर ते दिल्ली प्रवास केलो होतो 2005ला. त्यांची आठवण दरवर्षी आम्ही करतो रामेश्वरमला आणि अनेक उपक्रमांमध्ये. यावर्षी आम्ही 27 तारखेला डॉक्टर कलाम सरांच्या प्रेरणेतून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त होय भारत जागतिक महासत्ता होणारच या विषयावर जाहीर व्याख्यान हुतात्माला आपण आयोजित केले. यामध्ये अब्दुल कलाम सरांसोबत DRDOमध्ये काम केलेले डॉक्टर अशोक नगरकर आपलं अभ्यासपूर्ण विषय मांडणी करणार आहेत. त्याचबरोबर मागच्या 2-3 वर्षापासून आपण जे सोलापूरची मार्केटिंग करतोय त्यातनं आम्हाला एक नवीन उद्योग सध्या सापडला, त्याला आम्ही सोलापुरी भाकरीची फॅक्टरी असं नाव दिलं. आम्ही धाडस करतो जरा भाकरीची फॅक्टरी म्हणून. गरम बाजरी, ज्वारी, नाचणीची भाकरी हातावरची, याच्या ऑर्डर आम्हाला लाखोंनी आहेत सध्या. सोलापूर शहरामध्ये आहेत, अनेक केंद्र काढतो, हॉटेलचे आहेत. तर आम्ही धाडस करतो की फॅक्टरीचं उद्घाटन सोलापूरला करतोय. त्या माध्यमातून लग्नातले असेल गरम भाकरी, कडक भाकरी सगळीकडे मिळतात, तर जवळपास 500-600 महिलांना रोजगार मिळेल. आपण एक 7 गुंठ्यामध्ये सोलापूरला केंद्र काढतोय. जसं लिज्जत पापडने घरोघरी पापड बनवण्यासाठी देतात, तसं आम्ही प्रत्येक महिलांना 300-200 भाकरीसाठी पीठ देतो. एक एक केंद्र तयार करून बचत गटांना जवळपास 30 बचत गटांना आपण नोंदणी केलेली आहे. याची सुरुवात आपण 1000 लोकांना 3 भाकरी, चटणी, आपलं पिठलं आणि पेंडपाला असा देऊन सुरू करतोय.
कधीपासून?
27 पासून. आता ऑलरेडी गुरुवारी त्याचं प्रोडक्शन सुरू आहे.
कडक भाकरी
नाही, गरम भाकरी, गरम भाकरी.
गरम राहणार कशी मित्रा?
ते आपण ते 2 तासात आपलं हॉटकेस आणलं, त्याच्यासाठी केलंय, स्वतंत्र त्याची व्यवस्था केली आपण.
म्हणजे सेंटर ठेवणार आहे.
हा, आपण त्या त्या भागामध्येच ते आणतो. तर हे जसं ऑर्डर असेल तसं आपण बनवून देतो, त्याचं उद्घाटन करतोय. दुसरी गोष्ट, अब्दुल कलाम सरांच्या महासत्ता भारतासाठी कृषी पर्यटन या विषयावर चर्चासत्र आणि मागील 20 वर्ष आम्ही जे वाट बघत होतो, काशीचे ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री श्री 1008 डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी आम्हाला वेळ द्यावे, यावर्षी योग आलेला आहे. त्यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा आपण सन्मान करतोय. त्यातले 4 महत्त्वाचे पुरस्कार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर साहेब, वेदमूर्ती बसवराजशास्त्री हिरेमठ, त्याचबरोबर मुख्याध्यापक संघाचे सुभाष माने, आपल्या सोलापूरची जलतरणपटू कीर्ती भराडिया यांचा सन्मान असा कार्यक्रम शनिवारी 27 तारखेला दुपारी 1 ते 5 या वेळेमध्ये होणार आहे. जीवनविद्येचं पण यासाठी आपण ग्रंथाच्या माध्यमातून तिथं स्टॉल असले, अनेक महिलांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. या सर्व कार्यक्रमाला आपण यावं. सोलापूर.